महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पंढरपूर यात्रा अनुदान पाच कोटीवरून दहा कोटी रुपये करावे, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे व नागरिकांना मदत मिळावी, तसेच पंढरपूर येथील प्रधानमंत्री आवास योजनेचे काम तात्काळ सुरू करावे या मागणीचे निवेदन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आले होते. या मागणीची तात्काळ दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपूर आषाढी यात्रा अनुदान दहा कोटी रुपये मंजूर केले असून पावसाळ्यामुळे नुकसान झालेल्या पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातील शेतकरी आणि नागरिक यांना त्वरित मदत करण्याचे तसेच प्रधानमंत्री आवास योजनेचे काम तात्काळ सुरू करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले असल्याची माहिती मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी दिली आहे. पंढरपूर आणि मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील विविध प्रश्नासंदर्भात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सह्याद्री या शासकीय विश्रामगृहावर मनसे नेते बाळा नांदगावकर, मनसे नेते दिलीप बापू धोत्रे व मनसे नेते जयप्रकाश बाविस्कर यांनी भेट घेऊन पंढरपूर मंगळवेढा विधानसभा क्षेत्रातील विविध समस्यांवर चर्चा करून निवेदन दिले. देण्यात आलेल्या निवेदनामध्ये येणारी आषाढी एकादशीला पंढरपूर शहराला जास्तीत जास्त मदत करावी, आषाढी यात्रेस येणाऱ्या भाविक भक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी काळजी घ्यावी आणि आषाढी एकादशीनिमित्त येणाऱ्या प्रत्येक दिंडीला शासनाने मदत करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली होती. दरवर्षी आषाढी एकादशीसाठी महाराष्ट्र शासन पाच कोटी रुपये यात्रा अनुदान दे देण्यात येत असते, परंतु हे यात्रा अनुदान अतिशय कमी पडत असल्याने यावर्षी दहा कोटी रुपये यात्रा अनुदान देण्याची मागणी करण्यात आली होती. दरवर्षी आषाढी एकादशीसाठी महाराष्ट्र शासन पाच कोटी रुपये यात्रा अनुदान देण्यात येते, परंतु हे यात्रा अनुदान अतिशय कमी पडत असल्याने यावर्षी दहा कोटी रुपये यात्रा अनुदान देण्याची मागणी करण्यात आली होती. तसेच पंढरपुरात प्रचंड पाऊस पडल्याने हजारो शेतकऱ्यांचे त्याचबरोबर अनेक नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरल्यामुळे नागरिकांचे संसार उपयोगी साहित्य नुकसान झाले होते. या नागरिकांना तात्काळ मदत मिळावी, रखडलेले पंढरपूर येथील प्रधानमंत्री आवास योजनेचे काम तात्काळ सुरू करण्यात यावे अशी मागणी मनसेच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करण्यात आली होती. याची तात्काळ दखल घेत मुख्यमंत्र्यांनी आषाढी यात्रेसाठी यात्रा अनुदान पाच कोटी रुपयेवरून दहा कोटी रुपये देण्याचे संबंधितांना आदेश दिले आणि यात्रेला येणाऱ्या प्रत्येक दिंडीला मदत करण्याचे आदेश देखील संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. याचबरोबर अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे व नागरिकांच्या नुकसानीचे पंचनामे करून भरपाई देण्याचे आदेश देखील देण्यात आले आहेत. तसेच पंढरपूर शहरातील प्रधानमंत्री आवास योजना मंजूर होऊनही चार वर्ष झाले, अद्यापपर्यंत प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांना घरे मिळाली नाहीत. प्रधानमंत्री आवास योजनेचे काम बंद असलेले काम त्वरित सुरू करण्यात यावे व लाभार्थ्यांना घरे देण्यात यावी अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली. यावेळी त्वरित प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांना घरे देण्याचे आदेश देखील संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्याची माहिती मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी दिली आहे. त्यामुळे मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांना पंढरपूर शहरातील विकास कामासाठी मोठे आणि घवघवीत यश मिळाल्याचे पाहायला मिळत आहे.